संरक्षण खात्याचं बजेट पूर्वी फक्त 2 लाख कोटी रुपये हे होतं. 2014च्या नंतर हे जवळपास 6 लाख कोटीच्या वर करण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या तिन्ही सेना दलांमध्ये डिफेन्स कॅपॅसिटी डेव्हलपमेंट करणं हे अत्यंत गरजेचं होतं. त्यामध्ये R&Dसाठी विशेष लक्ष देणं हे गरजेचं होतं. DRDO यामध्ये अत्याधुनिक शस्त्रास्त्र, युद्धनौका, हजारो किलोमीटरपर्यंत मारा करणारी अनेक मिसाईल्स तयार करणं, या सगळ्या गोष्टी करणं हे अत्यंत गरजेचं होतं. जगाच्या पाठीवरती भारत देश कोणत्याही क्षेत्रांमध्ये युद्धामध्ये कुठेही कमी पडू नये यासाठी त्यामध्ये R&D आणि R&Dसाठी लागणारे बजेट हे पूर्वी भारत देशामध्ये कधीच देण्याचं काम या अगोदरच्या सरकारने केलं नाही. आज देश बदलला आहे. जग आज भारत देशाकडे वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. हे कशामुळे झालंय? तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची असणारी दूरदृष्टी, संरक्षण खात्यामध्ये दिलं गेलेलं बजेट आणि देशातील असणारे सर्व शास्त्रज्ञ असतील, वैज्ञानिक असतील, या सर्वांनी केलेले अथक प्रयत्न, या सगळ्या गोष्टींमुळे हे सहजपणे शक्य झालं आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.